नमस्कार, मी सौ नीता विनोद पाटील, सरचिटणीस, भाजपा ठाणे शहर जिल्हा महिला मोर्चा. आज जागतिक महिला दिनानिमित्त मी माझ्या असामान्य अशा स्त्री शक्तीला सादर मानाचा मुजरा करते. मी आज महिला दिनानिमित्त माझ्या ह्या सर्व महिलांना सांगू इच्छिते की प्रत्येक महिलेला हे बिकट परिस्थितीतून जावंच लागतं. अशी आपल्यापुढे असंख्य उदाहरणं आहेत. अशा बिकट परिस्थितीतून जाऊन आज प्रत्येक महिलेने आपला स्वतःचा असा ठसा उमटवलेला आहे. तर मी ह्यानिमित्त सर्वांना एकच सांगू इच्छिते की तुम्ही असे अपार कष्टातून तुमच्या स्वतःच्या महत्त्वाकांक्षेतून स्वतःची एक अशी ओळख निर्माण करा की जेणेकरून तुमचा हा आनंद आहे तो एका दिवसापुरता मर्यादित न राहता तुम्हाला तो आनंद नेहमीच तुम्हाला आयुष्यात ऊर्जा आणि स्फूर्ती देत राहील. आणि या आनंदाचे खरे जनक आहेत आपल्या सावित्रीबाई फुले आणि आत्ताचे आपले माननीय पंतप्रधान, देशाचे लाडके पंतप्रधान माननीय मोदीजी, की ज्यांनी नेहमीच आता स्त्रियांसाठी विचार करून त्यांच्यासाठी विविध योजनांअंतर्गत ते तळागाळातल्या स्त्रीपर्यंत पोचत आहेत. त्यांची प्रबळ इच्छाशक्ती आहे की माझ्या ह्या तळागाळातल्या स्त्रीला तिचा सन्मान, तिचा आदर मिळायला पाहिजे, तिला या सगळ्या गोष्टींचा फायदा मिळायला पाहिजे, म्हणून ते अतोनात याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि खरोखर असे पंतप्रधान आपल्या देशाला लाभले आहेत हे आपले खरोखर भाग्य आहे. नारी घे तू अशी उंच भरारी, गर्व करेल तुझ्यावर दुनिया सारी. कराल नारीचा सन्मान तर देश बनेल महान. जय हिंद, जय महाराष्ट्र.